उत्तर प्रदेशातील बिजनौर जिल्ह्यातील किरतपूर गाव. गाव तसं शांत होतं, पण त्या दिवशी दुपारच्या उन्हात एक भयानक बातमीने संपूर्ण परिसराला हादरून टाकलं. विवाहितेने आपल्या प्रियकरासोबत विष प्राशन करून आपलं आयुष्य संपवलं. आणि मग ही बातमी ऐकून गावातील प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक प्रश्नचिन्ह निर्माण झालं, ते म्हणजे का आणि कसे? एक विवाहित असलेली स्त्री आणि ती दोन मुलांची आई असूनही अशा टोकाच्या पावलापर्यंत का जावं लागलं, हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी एडिटर संदीप आणि आपण बघत आहात Pratishodh. बिजनौर तालुक्यातील किरतपूर गावामध्ये जगमोहन नावाचा शेतकरी राहत होता आणि त्याची पत्नी आरती आणि दोन मुलांसोबत तो गुणागोविंदाने संसार करत होता. आरती ही वयाने पस्तीस वर्षाची असून दोन गोंडस मुलाची आई होती. वरवर पाहता तिच्या संसाराचं चित्र परिपूर्ण होतं. नवरा शेतकरी, स्थिर कुटुंब, दोन मुलं, गावात प्रतिष्ठा असे असून सुद्धा त्या हसऱ्या चेहऱ्याच्या मागे अनेक वर्षाची असंतोषाची जखम होती. आरतीचा नवरा जगमोहन हा खूप मेहनती होता, पण तो थोडा रागीट स्वभावाचा होता. घर चालवण्यात तो रमला होता. परंतु असे असले तरी पत्नीच्या भावना, तिच्या मनातल्या रिकामेपणाकडे त्याचे दुर्लक्ष होत होते. आरतीचं आयुष्य दिनक्रमात अडकून पडलं होतं. सकाळी उठून कामे, स्वयंपाक, मुलांचं जेवण, पुन्हा घरकाम, परंतु तिच्या आयुष्यात तिला काहीतरी हरवल्यासारखं वाटत असे. आणि मग दुसरीकडे ललित नावाचा मुलगा, वय वर्ष वीस, हा गावातीलच किराणा दुकानात काम करत होता. मनाने थोडा धाडसी, गावातील एका छोट्या किराणा दुकानात तो काम करत असे. आरती आणि ललितची ओळख किराणा आणताना झाली. सुरुवातीला फक्त बोलचाल होत असे, त्यानंतर हळूहळू संवाद वाढत गेले. आरतीला त्याच्यात आपुलकी दिसली आणि तिला तिची हरवलेली कोमलता सुद्धा जाणवली. ललितलाही तिच्यात एक वेगळी जाणीव झाली. कदाचित आई समान काळजी किंवा प्रेम जे त्याने कधीच अनुभवलं नव्हतं. आणि म्हणूनच असे म्हणतात की भावना वय बघत नाही. आणि मग हळूहळू त्या दोघांचं प्रेम प्रकरण वाढीस गेलं. आणि मग गावगाड्यात असलेला समाज मनात त्यांचं नातं टिकणं कठीण होतं. परंतु आरतीला त्याचा काही फरक पडत नव्हता. ती म्हणायची, मी पहिल्यांदाच मी स्वतःसाठी जगते. ती सतत ललितसोबत वेळ घालायची, त्याच्याशी स्वप्न रंगवायची. दोघांनी एकत्र पळून जाण्याचा सुद्धा निर्णय घेतला होता. आणि मग ठरल्याप्रमाणे एक ऑक्टोबर रोजी त्यांनी घर सोडलं. गावात खळबळ माजली. जगमोहन म्हणजेच आरतीचा नवरा हा सुद्धा संतापला. त्याने पोलिसात तक्रार दिली की त्याची पत्नी ललितने पळून नेली. आणि मग शोधाशोध सुरू झाली. काही दिवसांनी पोलिसांनी त्यांना शोधून काढलं. दोघेही एका गावात राहत असल्याचं समोर आलं. पोलिसांनी आरतीला तिच्या पतीकडे परत पाठवलं आणि ललितलाही सोडून दिलं.
आरतीच्या डोळ्यात अश्रू होते, पण तिचं मन अजूनही त्या तरुणाकडे, त्या ललितकडे झुकलेलं होतं. आणि मग घरी परतल्यावर तिच्यावर जबरदस्त दबाव आला. समाजाची भीती, नातेवाईकांचे प्रश्न, पतीचा राग, तू आमचं नाव खराब केलंस असं सांगत जगमोहन तिला सतत टोचायचा. पण आरतीचं मन त्या वीस वर्षीय ललितकडेच ओढलं जात होतं, ज्यासोबत ती जगायचं स्वप्न पाहत होती. या प्रकरणानंतर पंधरा दिवसांनी म्हणजेच एकवीस ऑक्टोबरच्या सकाळी आरती पुन्हा घरातून गायब झाली. ती कुठे गेली कुणालाही ठाऊक नव्हतं. दुपारी ललितच्या घरच्यांना एक फोन आला, आई, आम्ही दोघांनी विष घेतलं आहे, आता कोणीही शोधू नका, आम्ही एकत्र आहोत. आणि मग तो फोन ऐकून सगळे हादरले. ललित आणि आरतीला शोधत शेतात पोहोचले तेव्हा दोघेही उसाच्या शेतात बेशुद्ध अवस्थेत पडलेले होते. त्यांच्या बाजूला एक पाण्याची बाटली आणि उघडलेली विषाची बाटली सुद्धा दिसून आली. दोघांना तात्काळ नजीकच्या आरोग्य केंद्रात नेण्यात आलं. तेथे डॉक्टरांनी प्राथमिक उपचार केले आणि बिजनोरच्या रुग्णालयात हलवण्याचा सल्ला दिला. आणि मग बिजनोरच्या रुग्णालयामध्ये दुर्दैवाने उपचार सुरू असताना दोघांचाही मृत्यू झाला. आरतीच्या चेहऱ्यावर शांतता होती, जणू ती आता सर्व यातनांपासून मुक्त झाली होती. ललितच्या डोळ्यात सुद्धा अजूनही अपूर्ण स्वप्नांची सावट होती. घटनेनंतर पोलीस घटनास्थळी पोहोचले. त्यांनी दोघांचे मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी पाठवले. तपासात हे स्पष्ट झालं की दोघेही दीर्घकाळापासून प्रेमसंबंधात होते. समाजाच्या भीतीमुळे, कुटुंबाच्या दबावामुळे आणि भविष्याच्या अंधारामुळे त्यांनी हा टोकाचा निर्णय घेतला आहे. गावात मात्र या घटनेनंतर वातावरण तापलेलं होतं. कुणी आरतीला दोष देत होतं तर कोणी समाजाच्या बंधनावर प्रश्न उपस्थित करत होतं. आणि अशातच एक वृद्ध महिला म्हणाली, जेव्हा घरात प्रेम नसेल तेव्हा बाईचं मन दुसरीकडे जातच, पण अशा शेवटाने काही मिळत नाही. आरतीसाठी हे प्रेम स्वातंत्र्याचं प्रतीक होतं. तिने असं प्रेम कधीही अनुभवलं नव्हतं, जिथे तिला समजून घेतलं सुद्धा जात होतं. आणि ललितसाठी सुद्धा त्याच्या आयुष्यातलं पहिलं आणि शेवटचं प्रेम होतं. दोघांनी समाजाविरुद्ध जाऊन जगायचं ठरवलं, पण शेवटी समाजाच्या नजरेचा दडपण त्यांच्या मृत्यूचं कारण ठरलं. मित्रांनो, ही फक्त एक क्राईम स्टोरी नसून एका स्त्रीच्या तुटलेल्या मनाची करुण कहाणी आहे. आजही अनेक आरती समाजाच्या नियमांमध्ये अडकलेल्या आहेत, जिथे त्यांना त्यांच्या भावना प्रतिष्ठेच्या नावाखाली गाडल्या जातात.
प्रेमाला दोष नाही, पण त्याचं मार्गदर्शन, समाजाचं समर्थन आणि भावनिक समज ही आवश्यक आहे. आरती आणि ललित या जगात नाहीत, पण त्यांच्या कहाणीने एक प्रश्न कायम ठेवला आहे, तो म्हणजे प्रेम गुन्हा आहे का की समाजाची कठोरता आहे? हा प्रश्न गांभीर्याचा होऊन बसला आहे. मित्रांनो, तुमचे या घटनेविषयी काय मत आहे कॉमेंट करून जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका. नमस्कार.